premachigosht मालिकेत मुक्ता घर सोडून गेली होती. तिच्यावर कार्तिकने केलेल्या आरोपावर सगळ्यांनी विश्वास ठेवला. सागरने देखील खोटे नाटक केले, पण त्याने मनात मुक्ताला सर्वांसमोर खरे असल्याचं सिद्ध करण्याचे ठरवले होते. पण सागरचे सर्वांसमोरचे वागणे पाहून माधवी आणि पुरुषोत्तम यांना देखील धक्का बसला होता. त्यांनी सागरला सुनावले होते. आता मालिकेत एक वेगळं वळण आले आहे. premachigosht मालिकेच्या आजच्या भागात सुरुवात ही सागर मुक्ताला घरी घेऊन येताना होते. तो संपूर्ण घरात सजावट करतो. त्यानंतर मुक्ताच्या येण्याची जोरदार तयारी केली. ती पाहून स्वाती आणि इंद्राला धक्का बसतो. तर मुक्ता या घरात राहणार असेल तर मी या घरात राहू शकत नाही असे स्वाती सर्वांसमोर सांगते. ते ऐकून मुक्ता स्वतःच त्या घरातून बाहेर जाणार असल्याचे सांगते. कार्तिकचा फोन सागर घेऊन जातो. तो त्याच्या खोलीमध्ये जाऊन नवा फोन मागवला आहे असे सांगतो. कार्तिक त्यावर याची गरज नव्हती असे बोलतो. त्यानंतर अचानक लाईट जाते. त्यानंतर सगळे बाहेर येतात. तेवढ्यात सागर मुक्ताला घरी घेऊन येतो. ते पाहून कार्तिक गडबडीत घरातून बाहेर जाण्याचा निर्णय घेतो. पण सागर त्याला थांबवतो आणि एक पिक्चर बघून जा असे सांगतो. सागर आरतीला विश्वासात घेऊन प्लॅन आखतो. या सगळ्यात ते दोघे कार्तिककडून सत्य वदवून घेतात. सागर या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ करतो. घरातल्या टीव्हीवर तो इंद्रा, स्वाती, लकी, मुक्ता यांच्यासमोर तो दाखवतो. आरतीला देखील तिथे बोलवून घेतो. आरती सगळ्यांसमोर घडलेला प्रकार सांगते. कार्तिकने तिला कसे फसवले याविषयी देखील ती सांगते. त्यानंतर कार्तिकला पोलिसांच्या ताब्यात देते. एवढं झाल्यावरही मुक्ता घरातून निघून जाते, कारण स्वाती आणि इंद्रा यांना कार्तिक निर्दोष असल्याचं वाटत असतं. शेवटी इंद्रा आणि स्वाती हे गोखल्यांच्या घरी जातात. इंद्रा माधवीची माफी मागते तर स्वाती मुक्ताची. ते मुक्ताला परत घरी घेऊन येतात.